Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. संगमनेर तालुक्यातील साकूर येथील वीरभद्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी वर्गप्रतिनिधी निवडणूक पार पडली आहे. वीरभद्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये वर्ग प्रतिनिधी आणि निवडणूक प्राचार्य सोपान खेमनर सर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली असून यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ज्युनियर कॉलेजचे इन्चार्ज सोपान धुळकंड, संतोष कुदनर, अनिल वडितके, भाऊसाहेब वावरे, सोमेश्वर गायकवाड, तानाजी हिले, नवनाथ नालकर, प्रकाश टेकुडे, प्राध्यापिका वैशाली गायकर, मनीषा त्रिभुवन, ज्योती वडितके तसेच सर्व शिक्षक यांनी निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिले. प्रथमच साकूर पठार भागातील या कॉलेजमध्ये वर्ग प्रतिनिधी निवडणूक पार पडली असून विद्यार्थ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं. तर यामध्ये मतदान कक्ष, निवडणूक कक्ष, मतदान यादी, मतदानाचा हक्क याची सर्व माहिती शिक्षकांनी विद्यार्थ्यांना दिली. उद्याचं भविष्य विद्यार्थ्यांच्या हातात असून विद्यार्थ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. तर साकूर येथील वीरभद्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय राज्यांमध्ये चांगल्या प्रकारे नावलौकिक करेल असं काम करणार असून शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवण्यात येणार आहेत, अशी माहिती कॉलेजचे प्राचार्य सोपान खेमनर यांनी दिली आहे.
नमस्कार, मी खेमनर सोपान कोंडाजी, प्राचार्य, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय साकूर. आमच्या सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संस्थेचे पठार भागातील एक आदर्श केंद्र शाळा म्हणून आमच्या शाळेकडे पाहिले जाते आणि म्हणून आमच्या शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्राम आम्ही आमच्या व वतीनं व्यवस्थितपणे राबवण्याचा सातत्याने प्रयत्न करतो. त्यातीलच एक उदाहरण म्हणून आपल्याला माहिती आहे की जगामध्ये भारताची लोकशाही ही सर्वात मोठी लोकशाही आहे आणि म्हणून याचे मूल्य आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावे यासाठी आम्ही वर्गप्रतिनिधींची निवडणूक सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी पार पाडत असतानाच अगदी आम्ही तो प्रोग्राम गेल्या आठ दिवसापूर्वी डिक्लेअर केला. त्यामध्ये जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेविषयी पूर्ण माहिती विद्यार्थ्यांना दिली. मतदार नोंदणी, मतदार यादी, नंतर अर्ज भरणे, छाननी, माघार घेणे, उमेदवारी डिक्लेअर होणे, उमेदवारांना चिन्ह वाटप करणे आणि नंतर मग प्रचार करणे. या दरम्यान आदर्श आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होणार नाही किंवा गालबोट लागणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था आम्ही आमच्या लेव्हलवर राबवली. त्याचप्रमाणे आज दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी आमची जी जी सार्वत्रिक निवडणूक आहे वर्ग प्रतिनिधीची, ती सकाळी आठ वाजल्यापासून सुरू झालेली आहे. यामध्ये या प्रक्रियेमध्ये असणारे आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी सातत्याने त्या त्या पदावर व्यवस्थितपणे काम करताना मला आढळले. त्यामध्ये निवडणूक अधिकारी एक, दोन, तीन, केंद्राध्यक्ष, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी असणारं जे मतदान कक्ष, मतदान पेटी याची पूर्ण माहिती आम्ही विद्यार्थ्यांना दिली आणि सातत्याने विद्यार्थ्यांना आम्ही की ही जी मतदान प्रक्रिया आहे ही कशी असते याचं एक तुम्हाला अनुभव यावा यासाठी, कारण तुम्ही भविष्यातील एक भारताचे सुजाण नागरिक होणार आहात. पुढच्या वर्षापासून तुम्हाला मतदानाचा अधिकार मिळणार आहे आणि म्हणून या मतदान प्रक्रियेमध्ये मतदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि म्हणून त्या दानाचा आपण योग्य वापर करणं ही काळाची गरज आहे आणि म्हणूनसाठी आपण सातत्याने हा प्रयत्न करणार आहोत. कारण सुजाण नागरिक माझा प्रत्येक ठिकाणी जो ज्या क्षेत्रामध्ये जाईल त्या क्षेत्रामध्ये निश्चितपणे माझ्या शाळेचं, माझ्या संस्थेचं, गावाचं निश्चितपणे नाव समाजामध्ये झळकवल्याशिवाय राहणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. आणि म्हणून इथून पुढे आम्ही अशाच प्रकारचे इतर जे सहशालेय उपक्रम आहेत त्यामध्ये एक राखी सैनिकांसाठी, आदिवासी दिन, वृक्षदिंडी, दंडकारण्य अभियान अशा प्रकारचे विविध विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही सातत्याने हे जे सहशालेय उपक्रम आहेत ते आमच्या शाळेमध्ये राबवत असतो आणि त्यासाठी आमचं ग्रामस्थ, त्याचप्रमाणे माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, त्यामध्ये माध्यमिक विभाग असेल किंवा उच्च माध्यमिक विभाग असेल, हे सातत्याने कार्यरत असतात. त्याचप्रमाणे जे शिक्षकेतर कर्मचारी आहेत हे सुद्धा अगदी त्यामध्ये हिरिरीने भाग घेतात आणि त्यामुळं अशा प्रकारचे सहशालेय उपक्रम राबवण्यासाठी आम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही, येणार नाही. आणि म्हणून सातत्याने ही पठार भागातील जी शाळा आहे ती एक आदर्श शाळा कशा पद्धतीने होईल यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करत आहोत.
प्रतिनिधी रमजान शेख, साकूर.